पुसेसावळी तालुका खटाव येथील मागील वर्षी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी घडलेल्या दुर्दैवी घटनेमध्ये मुस्लिम समाजाचा एक तरुण मृत्यू झाला, तर इतर दहा बारा व्यक्ती जीवघेण्या हल्ल्यात गंभीर जखमी झाले होते. तसेच मुस्लिम समाजाची दुकाने, गाड्या, घरांची तोडफोड व जाळपोळ करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्राला काळिंबा फासणाऱ्या पुसेसावळी दंगलीच्या घटनेला या तब्बल दहा महिने होत आले तरी पूर्वनियोजित षडयंत्र रचून जबाबदार असणाऱ्या बहुतांश दंगलखोरांना आजपर्यंत अटक झाली नाही. पोलीस प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत असून फरारी आरोपींना तात्काळ अटक करावी. आर्थिक नुकसान झालेल्या गोरगरीब पीडित मुस्लिम समाजातील कुटुंबियांना सरकारी आर्थिक सहाय्य मिळावे, अन्यथा दिनांक आठ जुलैपासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन पुसेसावळी मुस्लिम समाजाच्या वतीने प्रशासनाला दिले होते. त्या अनुषंगाने चर्चा करण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सातारा जिल्ह्यातील मुस्लिम समाजाच्या प्रमुख लोकांची बैठक आयोजित केली होती. यावेळी पोलीस प्रशासनाकडून आजपर्यंत सदर घटनेबाबतीतील केलेल्या कारवाईचा लेखाजोखा मांडण्यात आला. मुस्लिम समाजाने पोलीस अधीक्षक यांच्या समोर उपोषण करण्याची वेळ कोणामुळे आणि का आली याची विस्तृत माहिती दिली. याबाबत सविस्तर चर्चा झाली. त्यांच्या विनंतीला मान देऊन मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने सध्याचे आमरण उपोषण तात्पुरती स्थगिती दिली. पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. परंतु झालेल्या चर्चेनुसार कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.